<laughs> चले बबलू.
ये त्योहार तो बहाना है, हमें खुशियों को घर लाना है. अपनों के संग लगे सब कुछ फाइव स्टार, साथ बनेगी स्टार वाली बात.
STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. प्रतिनिधी सांगली. संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका. खानापूर तालुक्यातील आळसंद येथे भाजप पक्षाचा मेळावा संपन्न झाला. यावेळी माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत यांनी शिवसेना उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली. संजय राऊत म्हणत होते, आम्ही सत्तेवर 25 वर्ष राहणार, पण हे 25 महिने राहू शकले नाहीत. पण देवेंद्र फडणवीस यांचे सरकार यापुढील काळातही पुन्हा 5 वर्षे सत्तेवर येणार. तसेच खोत यांनी मंत्री जयकुमार गोरे व आमदार पडळकर यांचे कौतुक केले. रात्री उशिरापर्यंत मेळावा सुरू होता. STAR INDIA NEWS संपादक प्रकाश लोंढे.
पाण्यात घातलं तरी सुद्धा तुमच्या तोंडाला आता यश येणार नाही. कारण मी ऐकलंय त्यावेळी संजय राऊत म्हणायचे, आम्ही 25 वर्ष सत्तेवर राहणार. अरे 25 महिने तू राहू शकला नाहीस. आणि म्हणून मला खात्री आहे की देवाभाऊचं सरकार, मी 25 म्हणणार नाही, पण पुढच्या वेळी सुद्धा देवाभाऊचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती असणार. आम्हाला अभिमान आहे त्या सरकारमध्ये एक बहुजन समाजातला, 18 पगड जातीतला एक सामान्य व्यक्ती आज तिथं मंत्री म्हणून आज त्या सरकारमध्ये काम करत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये अनेक प्रस्थापितांना जया भाऊला घेरण्याचा प्रयत्न केला, पण एक सामान्य कुटुंबातलं पोरगा, दुष्काळ पट्ट्यातलं पोरगा नुसतं मंत्री झालं नाही तर ग्राम विकास खात्याचं मंत्री झालं. अरे हे देवाभाऊची सेना आहे. अशी माणसं देवाभाऊन जपली आणि अशी माणसं जपली म्हणून बाबा पडळकर असेल, भाव असेल, मी असेल, आम्ही राजकारणामध्ये टिकलो. नाहीतर बाबा सदाभाऊ दुसऱ्यांदा दिसला असता का? पहिल्यांदा आमदार झाला, मंत्री झाला, नंतर सगळ्यांना बाबा वाटलं गडी आता इसकाळला, पण दुसऱ्यांदा सुद्धा आमदार झालो, भाऊ म्हणून आता जॅकेट घालायला लागलो. आता तिसऱ्यांदा काय होतंय बघूया.
आता तिसऱ्यांदा काय होतंय म्हटलं की काय गडी आमच्या जिल्ह्यात झोपायची नाहीत, बरोबर आहे का बाबा? पण मला खात्री आहे, मी खानापूर आटपाडी या मतदारसंघातल्या जनतेला सांगतो की गोपीचंद पडळकर हे जरी जतचे आमदार असले तरी खार जशी आकाशी भरारी घेते, पण तिचं लक्ष पिल्ल्यापाशी असतं. गोपीचंद पडळकरांचं लक्ष हे खानापूर आटपाडीवरती आहे. येणारे जिल्हा परिषद, पंचायत समित्या ह्या ताकदीनं लढवायच्या आहेत. आणि मी भाऊ तुम्हाला सांगतो, तुम्ही देवा भाऊला सांगा, हे आमचे आता तरुण अध्यक्ष आहेत, यावेळी सांगली जिल्हा परिषदेवरती महायुतीचा झेंडा फडकलेला असेल, अजिबात शंका बाळगू नका. एवढी एकसंघपणानं या निवडणुकीमध्ये आम्ही जाणार आहोत. धन्यवाद. बराच वेळ झालाय, अजून पडळकर साहेबांना तुम्हाला ऐकायचं आहे. दररोज तर त्यांना ऐकता या, टीव्ही लावलं की पडळकरच दिसत या, दुसरं कोण दिसेना. म्हणजे दुष्काळ भागाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भातुरकी गाजवून जर कुणी नेला असेल तर त्याचं नाव आहे गोपीचंद पडळकर. मी त्यांच्या ऋषी कार्यकर्त्याला सुद्धा.